नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आयोजित रक्षाबंधनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही 4-5 जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
रक्षाबंधनानिमित्त लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये पोलीस बांधवांना संपर्क संस्थेच्या मुलींनी व लोणावळा ग्रामीण दक्षता समितीच्या महिलांनी राख्या बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा केला. भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. अनेक वेळा कर्तव्यावर असलेल्या पोलीस बांधवांना हा सण आपल्या बहिणींसोबत साजरा करता येत नाही. तसेच भाजे येथील संपर्क बालग्राममधील अनाथ मुलीही यापासून वंचित राहतात. हीच गोष्ट लक्षात घेऊन अनेक वर्ष या मुली लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमधील पोलीस कर्मचाऱ्यांना राखी बांधून रक्षणाची हाक देतात. तसेच दरवर्षी लोणावळा ग्रामीण महिला दक्षता समितीच्या सदस्या रतनताई देशमुख, शांता मांडले, लता गायकवाड, विमल पवार याही सहभागी होतात. या गोड रक्षाबंधनाच्या कार्यक्रमाच्या वेळी आवर्जून लोणावळा पोलीस सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर धुमाळ व सर्व पोलीस अधिकारी उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.